आहे. 5 लाख ठेवलेच नाही, कारण 5 लाखाला मला वाटतं 18-19% कपात आहे, म्हणजे 1 लाख रुपये कपात होते आणि 4च लाख रुपये. जर गावात काम झालं का ज्या सरपंचाला बिनविरोध करतात त्या सरपंचाला दुसऱ्या पंचवार्षिकला तू ये फक्त गावात, 5 लाखाचा रस्ता अख्खा खाऊन गेला, त्याला बिनविरोध करतात. पण त्याच्यावरचा गैरसमज किंवा गैरविश्वास ह्या मापदंडामुळे होत असतो आणि म्हणून त्या अमाऊंट वाढवण्याचं काम आत्ताच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं, ते मी त्यांच्याजवळून करून घेतलं. अशा बऱ्याच बाबी करायला त्या ठिकाणी संधी मिळाली आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला तेवढ्या लांबवरून आलोय. निश्चित एवढ्या लांबून आल्यावर जर मला नेता म्हणून पाहत असाल, धनगरांनी आम्ही आदिवासी आहोत ज्या वेळेला मी विरोध केलाय तेव्हा माझ्या तंगड्या तोडायला 1 लाख रुपयाचं इनाम ठेवलं होतं. 1 लाखाचं इनाम यूट्यूबला होतं. मी त्यांना उत्तर दिलं होतं, रमजान ईदाला बकरी ईदाला एक बकरा 11 लाखाला विकतात. अरे त्या बकराची किंमत 11 लाख आणि एका आदिवासी आमदाराच्या, ओरिजिनल आदिवासी आमदाराच्या तंगड्यांची किंमत तोडायला 1 लाख. हे रोकायचं असेल तर दिलीप वळसे पाटलांना निवडून द्या, मी 100% निवडून येणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीवरून वाटतं दिलीप वळसे पाटील साहेब सुद्धा 101% निवडून येतील असा विश्वास मी साहेबांना त्या ठिकाणी देतो, ताईंना देतो. खूप सारं करता येईल. किती लोकांनी बोगसांनी किती शिव्या घातल्या, बोगसांनी सह्याद्रीचं एवढं मोठं गेस्ट हाऊस, महाराष्ट्रातलं नंबर 1चं गेस्ट हाऊस, तिथं तुमच्या आमदाराला हाताला धरून हेळसांड केली जाते. आणि मग ते कशासाठी? त्यांचं काय माझी भाईबंदकी वाद आहे, पण माझ्या समाजावर अतिक्रमण होऊ नये हे मी उघड्या डोळ्यांनी पाहण्याऐवजी मी माझ्या जीवाचं काही झालं तरी मी वदरणार नाही, हादर नाही. अरे तुम्ही नर आहात, मी नरहरी आहे.
माझ्याबरोबर नराबरोबर नरहरीबरोबर नरानी यावं ना, त्या माझ्या भगिनींना कशाला तुम्ही भरून पाठवता? एवढं खालच्या स्तरात जाऊन मी हे सगळं सहन करतो. कशासाठी? का माझी ही नेते मंडळी यांच्यावर जे आरोप प्रत्यारोप होतात, यांनी काय केलं, यांनी काय केलं, अरे काय केलं तर नाही येऊ दिले, हे बोगस आदिवासी नाही येऊ दिले. जे इतर लोक कोण कोण आरक्षण मागतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चॅलेंज करतात का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्पेलिंग चुकलंय, स्पेलिंग चुकलंय म्हणे, बाबासाहेबांचं स्पेलिंग चुकलं आणि ड त्यांना लिहायचा होता र, पण त्यांनी लिहिला ड. बाबासाहेब जर चुकत असतील तर जगभरात संविधानाचा अभ्यास केला जातो जगभरात, ते काय येडे आहेत? आणि तुम्हाला बरं इंग्लिशचं एवढं मोठं नॉलेज आहे, म्हणजे कुठली गोष्ट कशासाठी इलेक्शनच्या तोंडावर का म्हणून करायची हा सगळा हेतू ठेवून त्या ठिकाणी हा प्रकार चालू आहे. मी तुम्हाला शब्द देतो, मी पुन्हा त्या सभागृहात जाईल नाही जाणार, पण ह्या अशी लोकं जर असली ना तर तेवढाच आधार मला बाद झाला. मी पुन्हा तुम्हाला कोणी बोट जर लावलं तर सगळीच जबाबदारी माझी राहील. म्हणून या ठिकाणी दिलीप वळसे पाटील साहेब असतील, महायुतीच्या उमेदवार असतील, त्यांना त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मदत करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. शेबरी आवास 1,45,000 ना, आत्ता गव्हर्नमेंटनी धोरण घेतलंय 2.5 लाख रुपये तरी द्यायचे, कारण वाढती महागाईमुळं 1,35,000 आणि 10 का 15 हजार रुपये त्या MREGSचे असे मिळून 45, कमीत कमी 2.5 लाख रुपये तरी द्यावेत. अंतिम टप्प्यात त्याची मंजुरीची त्या ठिकाणी सगळं काही आहे. खूप सारं बोलता येईल, परंतु आदिम कातकरी बांधव किंवा पारधी समाज केलं तर पारधी समाजाला राज्यभरात चोराचा दर्जा आहे. पण जा तुम्ही नगरमध्ये, ती मुलं माझ्याबरोबर जेव्हा माझ्या संपर्कात आली तर त्यांचं गुऱ्हाळ चालू आहे आता, गुऱ्हाळ, गुळाचं गुऱ्हाळ करू ना आपण. वळसे पाटील साहेबांना एकदा शेतीत जाऊ द्या, एखादी शपथ घेऊ द्या, नंतर मी स्वतः येतो, मी जबाबदारी घेतो, तुमची सगळ्यांची एकत्र प्रमुखांची बैठक घेतो आणि आपल्या ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या साहेबांच्या मागं लागून पूर्ण करण्यासाठी तुमचा प्रतिनिधी असं म्हणून मी साहेबांच्या बरोबरीनं ते पूर्ण करून घेईल. कारण नगरमध्ये तर काय माझं कोणी नव्हतं, तरी त्या मुलांना मुरघास मुरघास उद्योग आणि गुऱ्हाळ सुरू झालं आहे. 2.5-2.75 कोटीचं छोटंसं त्या ठिकाणी ते गुऱ्हाळाचा प्रोग्राम सुरू केला आहे का जेणेकरून त्यांच्या मानेवरचा चोर शिक्का निघून जावा, याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. कारण आपण शिकलोय सवरलोय, तर आपण शिकलो तर पगार घेऊन आपलं कुटुंब निश्चित उज्ज्वल करू, पण हे आदिवासी कुटुंब म्हणून कोणी उज्ज्वल करायचं हा प्रत्येकानं आपल्या मनाशी खुणगाठ बांधली पाहिजे, असं माझी आपल्याला विनंती. अनेक अडचणींच्या संदर्भात हे मी आता तुम्हाला इथं सांगणं काही बरोबर नाही, परंतु आपलं 9.35% बजेट आजपर्यंत 53 वेळा बजेट झालं आहे, पण 49 वेळा मायनस आहे. 49 वेळा मायनस आणि किती वेळा 53, 4 वेळा प्लस. मी आता ठरवून टाकलं होतं 2 वर्षापासून एकही पॉईंट 20% सुद्धा पैसे सोडणार नाही, तर 20% सोड.